रामहरी जाधव यांची सौभाग्यवती जिल्हा परिषद गटामध्ये निवडून गेली होती. खरंच गटाचा विकास करू शकले का ते?
आम्हाला आठवतच नाही त्या सदस्य काय म्हणून.
हम्म.
पाच वर्षामध्ये त्यांचं इकडं काही म्हणजे दर्शन नावाची चीजच झालेली नाही.
बरं, पुन्हा इच्छुक असल्याचं बोललं जातं त्या.
इच्छुक तर आता कोणी पण असतं, हे पण इच्छुक असतील, पण अं, या ठिकाणी बोरसर गटातून शक्यतो आता नवीन चेहऱ्याला संधी दिली जाईल आणि स्थानिक जर भेटला उमेदवार तर त्याला जास्त प्राधान्य दिलं जाईल.
हम्म. बरं, विकास न करता ते पुन्हा इच्छुक असल्याचं बोललं जातं.
इच्छुक सर्व असतात, पण मग आता जे माझं जे मत आहे तसं इथं आता इतरांचं बी मत तसंच असेल ना.
बरं, अनेक दिवस अनेक पक्ष त्यांनी उपभोगले, अनेक पक्ष त्यांनी बदलले, अनेक सत्ता त्यांनी भोगल्या, पण गटाचा विकास ते करू शकले नाही का हो?
आठवतच नाही विकास नावाची चीज.
गावाकडे आलेच नाही.
नाही, पाच वर्षामध्ये चेहराच नाही त्यांचा.
आता लोकांनी काय करायला हवं?
आता लोकांनी काय करायचं? आता माझ्यासारखं जर एक मत तर असं आहे, आता मी एक जर नवीन युवक आहे, माझी अपेक्षा आहे विकास तर झालाच पाहिजे.
हम्म. हम्म.
काय नोट आणि वोटवर काय नुसतं राजकारण चालत नसतं, काही गोष्टी विकासावर बी चालत असत्या.
हम्म.
आणि कसं आहे माहिती आहे का, एखाद्या उमेदवाराला आपण निवडून दिलं, त्यांनी विकासाबरोबर थोडंसं सुखदुःखामध्ये येणं जाणं या ठिकाणी दिसलं पाहिजे, चेहरा दिसला पाहिजे ना आपण कोणाला निवडून दिलं म्हणून.
हम्म. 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 हम्म.
आता काही लोकांना इथून विचारलं त्यांना तर आठवतच नसेल आपण कोणाला निवडून दिलं म्हणून. पाच वर्ष झालेलं आहे ना.